ट्राफिक नावाचा एक साऊथचा सिनेमा आहे. या सिनेमामध्ये ट्राफिक म्हणजे गाडीच्या पार्किंगसाठी दोघांमध्ये इतके वितुष्ट तयार होतात की ते एकमेकांचा जीव घेण्यापर्यंत ते पोहोचतात. त्या सिनेमामध्ये हे सगळं दाखवलेलं आहे. तो सिनेमा जरी असला तरी अशीच परिस्थिती कमी अधिक पार्किंगसाठी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेली आहे. मोठ्या प्रमाणात भांडणंही या ट्रॅफिकवरून आपण रोजमर्राच्या जिंदगीमध्ये पाहू शकतो. भारत सत्ता लातूरच्या ट्रॅफिकचा आढावा घेण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत आहे. लातूरची ट्रॅफिक विशेषतः एका पर्टिक्युलर भागापुरती मोठ्या प्रमाणात होते असं बोललं जातं. विशेषतः गंजगोलाई भागामध्ये ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात होते, कारण तो काय म्हणतात आपला सगळा व्यावसायिक हा सगळा भाग आहे. पण खरंच लातूर शहराच्या बाकीच्या भागाची परिस्थिती नेमकी काय या सिरीजमध्ये आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज या सिरीजमध्ये आम्ही आपल्याला लातूरच्या गंजगोलाई भागातली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आणि औसा रोड भागातली परिस्थिती संध्याकाळच्या वेळेला म्हणजे साधारण 5 ते 7, 6:30च्या दरम्यान ही सगळी परिस्थिती काय होती या सगळ्याचा आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. लातूरच्या ट्रॅफिकचा आढावा आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही संध्याकाळच्या 5पासून 6:30पर्यंत हा आढावा घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आम्ही लातूरची मुख्य बाजारपेठ असणाऱ्या गंजगोलाई मुख्य रस्ता, मेन रोड परिसर आणि त्या मार्गातनं लातूरच्या औसा रोड भागात हा सगळा आढावा घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. वेगवेगळ्या फुटेजच्या माध्यमातून लातूरच्या या काळातल्या काय म्हणतात आपण ट्रॅफिकच्या परिस्थितीचा आम्ही आढावा या माध्यमातून घेतलेला आहे. 5:30 वाजताच्या साधारण या काळामध्ये आम्ही लातूरच्या मुख्य बाजारपेठ असणाऱ्या गंजगोलाई या परिसरामध्ये फिरत होतो. तिथं लातूरची ट्रॅफिक, लातूर म्हणजे ट्रॅफिकचं काय पोझिशन होती हे सगळं तुम्ही या व्हिडिओ म्हणजे व्हिज्युअल्सच्या माध्यमातून पाहू शकता. 5:30 वाजता गंजगोलाई या परिसरामध्ये फिरताना आम्हाला असं जाणवलं की आज गुरुवार आहे, म्हणजे नॉर्मल आज डे आहे, वीक एंड आज नाही आहे, शनिवार रविवार वगैरे नाही आहे, तरी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहनांची आणि लोकांची ये जा दिसली, वर्दळ दिसली. अनेक ठिकाणी लागलेल्या गाड्यांच्या रांगा तुम्ही पाहू शकतात. गंजगोलाई या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात शॉपिंग्स सगळे जे कॉम्प्लेक्स आहेत तर या सगळ्या कॉम्प्लेक्सच्या बाहेरची तुम्ही गर्दी बघितलेली आहे. गंजगोलाई परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात शॉपिंगचा कॉम्प्लेक्स आहेत, कमर्शियल शॉप्स आहेत, मोठ्या प्रमाणात मॉल्स आहेत, कपड्याची दुकानं आहेत, वेगवेगळ्या स्वरूपाची मॉल्स आहेत, हॉटेल्स आहेत आणि या सगळ्या परिसरामध्ये ट्रॅफिकची या वेळेच्या दरम्यानमध्ये काय परिस्थिती होती आपण सगळीही पाहू शकता. आम्ही फिरत असताना नेहमीसारखी या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आलेली आहे. वाहनांच्या अनेक ठिकाणी लागलेल्या रांगा आपण दिसून आलेल्या आहेत. यासोबतच काही जे काही मॉल्स वगैरे आहेत त्यांच्यासमोर वाहनांची गर्दी दिसलेली आहे. नेहमीप्रमाणे वाहनं ची शिस्त बिघडलेली पण आपण पाहू शकतो.
ह्या साधारण 1.5 तासामध्ये आम्ही जे काही फिरलो ते सगळे फुटेज तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. मी सांगितल्याप्रमाणे लातूरची मुख्य जो मार्केट आहे, गंजगोलाई चा जो मार्केट आहे त्या भागाचा आणि लातूरच्या मेन रोडचा आम्ही आत्ता सगळा अपडेट घेतलेला आहे. आणि तिथून सरळ आम्ही लातूरच्या औसा रोड या परिसरामध्ये आलो आणि तिथून परत लातूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात असणाऱ्या उड्डाण पुलावर आम्ही सध्या थांबलो आहोत. आत्ता सध्या माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता या वेळेमध्ये ट्रॅफिकचा काय सिच्युएशन आहे. देशातल्या प्रत्येक शहरासारखी संध्याकाळच्या वेळेला जी वर्दळ होत असते तशीच वर्दळ आमच्या या परिसरामध्ये पण तुम्ही पाहू शकता. सध्या एक ॲम्ब्युलन्स अडकलेली आहे, आपण पाहू शकता. ॲम्ब्युलन्सचा आवाज तुम्ही पाहू शकता. त्या ट्रॅफिकमधनं, अशाच ट्रॅफिकमधनं ॲम्ब्युलन्सला पण वाट काढून जावं लागतं. दुर्दैवी म्हणा पण हे सत्य आहे, ट्रॅफिक इतकी जाम होते की ॲम्ब्युलन्सला रस्ता सोडायची इच्छा असली तरी लोक ते सोडू शकत नाहीत. अशा पद्धतीनं तिथं सगळं जाम झालेलं असतं. आत्ता मी लातूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या या ब्रिजवरती आहे. माझ्या खालचा भाग आत्ताच आपण फुटेजमध्ये बघितला. इथं मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जामची समस्या लातूरमध्ये नेहमीच होत असते. दिवसातल्या कुठल्याही वेळेत जा, इथनं तुम्ही ट्रॅफिकमधनं वाचून गेलात तर तुम्ही स्वतःला लकी समजायला हरकत नाही. अशी सिच्युएशन आज लातूरमध्ये झालेली आहे. मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्या वाढली आहे, ट्रॅफिक त्याच्यामुळं गर्दी होते, गर्दी वाढल्यामुळे ट्रॅफिक होते. हा एक ट्रॅफिक वाढीचा किंवा ट्रॅफिक वाढल्याचं कारण सांगितलं जात असेल, परंतु याच्यासोबत काही कारणं अशी आहेत जी पूर्णपणे मॅनमेड आहेत. पूर्णपणे काही चुकीच्या प्रोसेसमुळं ती कारणं पूर्णतः चुकीच्या प्रोसेसमुळं ट्रॅफिक जाम व्हायला मोठ्या प्रमाणात वाव मिळतो. ती कशी आहेत? आत्ता आम्ही अनेक मॉल्सच्या समोरनं फिरलो, अनेक शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या समोरनं फिरलो, अनेक व्यापारी संकुलाच्या समोरनं फिरलो. या वेळेमध्ये ग्राहकांची किंवा त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांची संख्या तुलनेने दिवसभरात जास्त असते आणि अशा वेळी ज्यावेळेस मोठ्या संख्येने ही लोकं घराबाहेर पडतात शॉपिंगसाठी म्हणा किंवा इतर काही खरेदीसाठी म्हणा, त्या ठिकाणी जी पार्किंगची व्यवस्था आहे, जे म्हणजे खाजगी व्यावसायिक असतील किंवा महापालिका प्रशासनाकडनं किंवा कॉम्प्लेक्स असतील महापालिका प्रशासनाचे, त्या भागामध्ये जी पार्किंगची व्यवस्था आहे तुलनेने खूप कमी आहे. जी काही कमर्शियल्स बांधकामासाठी नियमावली असते, जे काही नियम बनवलेले आहेत, बांधकामाच्या कम्पेअरमध्ये इतकी पार्किंगला तुम्ही जागा सोडली पाहिजे, ते बहुतांश ठिकाणी फॉलो होताना दिसत नाही आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात ही पार्किंगची समस्या उद्भवत आहे. एखाद्या मॉलसमोर पार्किंगला किती जागा त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे असली पाहिजे, ती खरंच आहे का, या निमित्तानं खरंच चेक करणं तितकंच गरजेचं आहे. अतिक्रमण काढत असताना किंवा पार्किंगची समस्या सोडवत असताना मोठ्या प्रमाणात काय होतं, जे अस्थायी स्वरूपाचं पार्किंग आहे, म्हणजे ठेलेवाले असतील, गाडेवाले असतील, फुटपाथ असतील, यांना आपण मोकळं करतो आणि अतिक्रमण केलं असं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. ते तितकंच गरजेचं आहे, परंतु खऱ्या अर्थानं जी स्थायी स्वरूपाचं अतिक्रमण झालेली आहे, स्थायी स्वरूपाची अतिक्रमण म्हणजे काय आहे, तर मी जसा उल्लेख केला, जे काही शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत, मॉल्स आहेत, व्यावसायिक संकुलं आहेत, शॉप्स आहेत, दुकानं आहेत मोठी मोठी, या दुकानदारांनी, या व्यावसायिकांनी, या मॉलधारकांनी, मंगल कार्यांनी, क्लासेसवाल्यांनी त्यांच्या बांधकामाच्या तुलनेत पार्किंगसाठी जागा सोडल्यात का, ह्याचं ऑडिट होणं तितकंच गरजेचं आहे. सोडल्या नसतील तर त्यांच्याकडनं नुसतं दंड वसूल करून घेऊन हे भागणार नाही आहे, त्याच्यातनं प्रॉब्लेम सुटणार नाही आहे. जागा सोडल्या नसतील तर त्या जागा सोडवा लावायला लागतील, सोडायला त्यांना लावायला लागतील. तुम्ही व्यवसाय करत असताना तुमच्या ग्राहकांना जो काही क्रायटेरिया आहे, जो काही पॅरामीटर्स आहेत, जो काही नियम आहे टाउन प्लॅनिंगचा, त्या नियमाप्रमाणे तुम्ही तितकी जागा सोडली पाहिजे. किती स्क्वेअर फूटला किती जागा सोडली पाहिजे याच्यासाठी तुम्ही गुगल करू शकता. ती जागा पार्किंगसाठी सोडणं तितकंच गरजेचं आहे. आत्ता शहरात मी फिरताना किंवा तुम्ही शहरात फिरताना त्या तुलनेत जागा सुटलेली आहे का तुम्हाला बघायला तुम्ही सहज पाहू शकता. ती तुलनेने जागा सुटलेली नाही आहे. मोठ्या प्रमाणात व्यावसायिकांनी त्या जागा सोडलेल्या नाही आहेत. व्यावसायिकांच्या स्वतःच्या वाहनांची पार्किंग रस्त्यावर होते, त्यांच्याकडे असणाऱ्या कर्मचाऱ्यांची पार्किंग रस्त्यावर होते, त्यांच्याकडे येणाऱ्या ग्राहकांची पार्किंग रस्त्यावर होते. सगळ्याच व्यावसायिकांनी असं केलं असं नाही आहे, काही व्यावसायिकांनी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, परंतु ती व्यवस्था त्यांना पुरेशी आहे का हे पण बघणं तितकंच गरजेचं आहे. 1.5 तासात आम्ही लातूरचा जवळपास 20-30% भाग जो मुख्य वर्दळीचा आहे तो कव्हर केलेला आहे आणि या सगळ्या भागामध्ये आम्हाला सध्या हे अपडेट भेटलेले आहेत. लातूरकर म्हणून तुम्ही प्रवास करत असताना तुम्हाला पण ह्या समस्यांची जाणीव होत असेल. मोठ्या प्रमाणात ट्राफिक वाढलं आहे, ते ट्राफिक कमी करण्यासाठी प्रशासनानं त्यांच्या लेवलवर काम केलंच पाहिजे, परंतु ते करत असताना स्थायी जे स्वरूपाचं अतिक्रमण म्हणू शकतो आपण, त्याचा पण इलाज होणं तितकंच गरजेचं आहे. अन्यथा बाकी सगळा फुटपाथ मोकळे करणं, ठेलेवाल्यांना काढून टाकणं, ह्या सगळ्या टेम्पररी सोल्युशन्स आज ठरतील, जे काही आपण मागच्या कित्येक वर्षापासून पाहतच आलेलो आहोत. साधारण 7-8 वर्षापूर्वी जी श्रीकांत यांच्या काळामध्ये पहिल्यांदा अतिक्रमण मुक्तीची मोहीम यांनी वेग घेतला होता. विशेषतः गंजगोलाई भागातील अतिक्रमण त्यांनी अतिशय ताकदीनं काढण्याचा प्रयत्न केला होता, परंतु जी श्रीकांत यांचा तो काळ जाऊन आज किती वर्ष झालेले आहेत आणि समस्या सुटल्यात का, तर ह्या प्रश्नाचं उत्तर लातूरकरांना ठाऊक आहे. त्यासाठी परमनंट सोल्युशन होणं तितकंच गरजेचं आहे. आणि हे परमनंट सोल्युशन करायचं असेल तर अस्थायी अतिक्रमणासोबत जी स्थायी अतिक्रमण आहेत, अतिक्रमणच म्हणायला लागेल, कारण तुम्ही व्यवसाय करताय, बिझनेस करताय, पैसे कमवताय, त्याच्या कम्पेअरमध्ये तुम्ही जे काही नियमावली आहे, पार्किंगची व्यवस्था आहे ते फॉलो करत नाही आहेत, त्याच्यामुळे याला पण अतिक्रमण म्हणायला हरकत नाही आहे. का यांच्या व्यवसायामुळं, यांच्या व्यवसायाच्या, यांच्या शॉपच्या ठिकाणी आलेल्या लोकांमुळं ट्राफिक जाम व्हायला किंवा गर्दी व्हायला मोठ्या प्रमाणात वाव आहे. विशेषतः सुभाष चौक या परिसरामध्ये मी होतो आणि तिथं मॉल्स किती आहेत हे सगळ्यांनाच ठाऊक आहेत. तिथं किती प्रमाणात गर्दी होते हे काही मी वेगळं सांगायला नको. मग त्या मॉल्सनी पार्किंगला जागा सोडली आहे का, सोडली आहे तर ती त्यांच्या कॅपॅसिटीप्रमाणे सोडली आहे का, ह्याचं ऑडिट महापालिका प्रशासनानं केलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं लातूरची ट्राफिक समस्या सुटायला मदत होणार आहे. त्यासोबतच बेशिस्त वाहन चालक, बेशिस्त पार्किंग हा एक मुद्दा आहेच, तो पण लोकांनी थोडं मनावर घेतलं पाहिजे. बेशिस्तपणे वाहनं न लावता योग्य त्या ठिकाणी वाहने लावावीत, जेणेकरून त्रास होणार नाही, याची काळजी ही घेणं तितकंच आवश्यक आहे. फक्त मॉल, शॉपिंग कॉम्प्लेक्स नाही, तर जितके काही कमर्शियल्स आहेत त्यांचं सगळ्यांचं ऑडिट झालं पाहिजे. ऑडिट होणं गरजेचं आहे. नुसतं ऑडिट होणं, त्यांना दंड बसविणं हे यात अपेक्षित नाही आहे, तर त्यांनी पर्यायी पार्किंगची व्यवस्था निर्माण करणं गरजेचं आहे. गोलाईसारखा भाग अतिशय वर्दळीचा भाग आहे, व्यापारी भाग आहे, त्या ठिकाणी आता काय म्हणतात हे सगळं इम्प्लिमेंट होणं कठीण असलं तरी काहीतरी याच्यावर तोडगा काढणं तितकंच गरजेचं आहे, तरच पार्किंगचा हा सगळा प्रश्न, ट्रॅफिकचा हा प्रश्न सुटेल, अन्यथा बाकी सगळी मलमपट्टी ठरणार आहे, बाकी सगळी पब्लिसिटी ठरणार आहे. लातूरच्या इतर भागातला अपडेट पण आपण पुढच्या भागात बघणार आहोत. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.